हॅलो मित्रमैत्रिणींनो, आज आपण मकर संक्रांत 2024ची संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. मकर संक्रांत कश्यावर बसली आहे, कुठल्या दिशेस जात आहे, वाहन व वस्त्र कोणते, पुण्यकाल व फल कोणते, दान काय द्यावे आणि वर्जन्य कामे कोणती करावी. 2024मध्ये मकर संक्रांत 15 जानेवारीला साजरी केली जाणार आहे. यावर्षी संक्रांत अश्वावर म्हणजे घोड्यावर बसून येईल. तिने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहेत. हातामध्ये भाला घेतला आहे. ज्योतिष तज्ज्ञांच्या मते ग्रहांचा राजा सूर्य 14 जानेवारीच्या मध्यरात्री 2:43 धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करणार आहे. म्हणून 15 जानेवारीला उदयतिथीनुसार मकर संक्रांत हा सण साजरी केला जाणार आहे. प्रत्येक महिन्यात एक संक्रांत येत असते, पण जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तो म्हणजे जानेवारी महिना. म्हणून या महिन्यात येणाऱ्या संक्रांतीला मकर संक्रांत असे म्हटले जाते. संक्रांतीचा पुण्यकाळ 15 जानेवारीला सकाळी 7:15 सायंकाळी 5:46 पुण्यकाळ असणार आहे. महापुण्यकाळ 15 जानेवारीला सकाळी 7:15 9:06 असेल. मकर संक्रांतीचे वाहन घोडा व उपवाहन सिंह असेल. त्यामुळे यावर्षी वेगाने काही गोष्टींमध्ये बदल घडतील. यंदाची संक्रांत देशासाठी शुभ असणार आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर देशाचा पराक्रम वाढणार आहे. संक्रांतीने काळे वस्त्र परिधान केलेले असून हातात भाला घेतला आहे. हळदीचा टिळा लावून वयाने वृद्ध असून बसलेली आहे. वासाकरिता हातात दुर्वा घेतलेली आहे. जातीने ब्राह्मण असून भक्षण करत आहे. सोन्याचे आभूषणे धारण केले आहेत. वार नाव घोरा आणि नक्षत्र नाव महोदरी असून उत्तरेकडून दक्षिणेस जात आहे. नैऋत्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांतीत जेथून आली आहे तेथील लोकांना सुख मिळेल. अन्नधान्य वाढेल व महागाई नियंत्रणात येईल व इतर वस्तूंच्या किमती सामान्य राहतील. आता संक्रांतीला दान काय द्यावे हे आपण पाहूया. गरजूंना कपडे, नवीन भांडे, तीळ, गूळ, गाईला चारा, भूमी, घोडा व इतर वस्तूंचे दान केल्याने अशुभ ग्रहांचा प्रभाव कमी होतो. या महिन्यात लाल व पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने सौभाग्य वाढते. प्रत्येक रविवारी सूर्याला चंदन मिसळून जल अर्पण केल्याने पदमान वाढेल. पौष महिन्यात सूर्य व विष्णूची उपासना करणे श्रेष्ठ मानले जाते. असं केल्याने आयुष्य आरोग्य वाढते. वर्जन्य कामे.
दात घासणे, तामसिक अन्न खाणे टाळावे, चुकीची व अभद्र भाषा बोलू नये, झाडे तोडू नये, कोणत्याही प्रकारची नशा करू नये. या दिवशी स्नान केल्याशिवाय काही खाऊ नये. या दिवशी घरी येणाऱ्याला रिकाम्या हाताने परत पाठवू नये. जर तुम्हाला ही माहिती आवडल्यास तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओ असेच बघायला विसरू नका. धन्यवाद.